श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, संकट, पितृदोष, शत्रुबाधा, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोण्याचं तूप, तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंसोबत नेहमी एक गाय असते, जिला कामधेनू म्हणतात. ही गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. कामधेनू ही पौराणिक गाय आहे, जी कोणतीही इच्छा पूर्ण करण्याची क्षमता ठेवते. दत्तांसोबत जी गाय आहे हीच या कामधेनूचे रूप आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे, जी सर्व सजीवांना अन्न आणि आश्रय देते. तसेच औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असते. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णु असण्याचे शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरु केले. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार आणि श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा अवतार होय. तसेच माणिक प्रभू तिसरे आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे चौथे अवतार आहेत. हे चार पूर्ण अवतार असून दत्त हे गुरुदेव आहेत. दत्तात्रेयांना परमगुरु मानले आहे. त्यांची उपासना गुरु स्वरूपातच करायची असते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून गायीची सेवाही करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची अखंड कृपाही होणार आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, तर ही गोसेवा तुम्ही आजपासून गुरुपौर्णिमेपर्यंत दररोज करू शकतात किंवा प्रत्येक गुरुवारी केली तरीही चालणार आहे. आता आपल्या घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आपण बनवतो ती आपल्याला गायीकरता बनवायची. आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला एक छानशी चपाती ही तयार करून घ्यायची. या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. अशी ही गोड चपाती आपल्याला घेऊन जायचं आहे गायीजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.